तुम्ही सांगा त्यावेळेस सुरू करतो सर्वप्रथम सगळ्यांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आता आपण मुख्य ज्याच्यासाठी तुम्हाला बोलवलंय प्रेस कॉन्फरन्स सुरू करू करूया काल रेकॉर्ड रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ वय चाळीस सुतारदरा कोथरूड हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्या सोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर राहणार सुतारदरा आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते तीन आरोपी पळून गेले होते त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर

परंतु तो मिळाला नाही त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ते टू टू व्हीलरवरून पळून गेलेलं आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टून त्रयस्थ माणसाची ती ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती व्यवहारच कितीमध्ये मिळाली मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की

दोन फोर व्हीलर मध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत गोळीबाराची घटना आहे त्यात किती जणांनी गोळ्या चालवल्या बंदुका चालवल्या गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिक दृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणखी काही माहिती मिळाली तर

आहे त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानपुळे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे गोळेकरचा तो, तो, तो आहे विठल किसन गांधी या दोघांचं शरद मोहन बरोबर होतं असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथम दर्शने करून माहिती मिळालेली आहे परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल दोन वकील आहेत त्यांचा काय रोल आहे का काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला त्या ठिकाणी या दोन गाड्यांमध्ये हे आठ लोक होते त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता आरोपी मुन्ना कोळेकर दुसरा असून यांच्यासोबत दिवसापासून आरोपी मुन्ना कोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे परिसरातच राहतो त्यामुळे सुद्धा त्याच परिसरात होत त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिस मध्ये होत म्हणजे बऱ्याच दिवसापासून वर्ष सहा महिन्यापासून परंतु गेल्या पंचवीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होत

आरोपींनी पिस्टल जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर त्याने ते दे ब्रोक्युअर केलं त्यांनी सांगितलेलं आहे आता पुढची लिंक जी आहे ती तपासून निष्पन्न होईल कधी आणले हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो आणि याच कामासाठी आणले बरोबर आहे जुना वाद काय होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काही झालं आहे मी सांगितलं ना कि ते जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर त्याचा जो मामा आहे रामदेव तानुळे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गाणले तर त्यांच्याशी शरद मोहोत् वाद होता हे टोळी युद्ध झाली याच्यापूर्वी पूर्वी म्हणजे काही मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे तुम्ही त्याच्यात टोळी युद्धाचा हा प्रकार आहे टोळी युद्धाचा प्रकार असं म्हणताय म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी मोळच्या टोळी टोळी वेगळी होती का किंवा स्वतंत्र फंक्शन होते कानपुडे रिलेटेड आहे संबंधित आहे कानपुडे स्वतःची टोळी होती असं का कानगुडे रेकॉर्ड जर बघितलं तर कानकुडे वर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो टोळीकर आहे एक गुन्हा आहे कानगुडी टोळी म्हणजे त्या त्यांचा पुणे शहराशी काय संबंध होता म्हणजे कारण जसं जी टोळी होती किंवा गेल्या आणि दुसरं काही गोड तसं कांगुडंचं पुण्याशी काय संबंध होता कानगुडी पहिले पुण्यातच राहत होता सुतार जरा त्या ठिकाणी नंतर तो भोगावला राहायला गेला सर काय कसं आहे मुख्य शरद मुहांनी हल्ला केला होता हिंदवडीमध्ये त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का कुठून काही मात आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशीराच्या आरोपी आलेले आहेत त्याची पी सी आर आम्ही घेऊ पी सी आरमध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल त्यांची दुष्परी कोणावर होती या गुन्ह्याच यामुळे काय कारण आहे त्याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का त्याचा सर्व तपास केला जाईल स्पेसिफिकली हा जो मुन्ना आहे हा याला शरद मूळकडे ॲक्सेस कसा मिळाला त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते काही सांगितलं की म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडं जात होता तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काय तिथपर्यंत मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहन यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल त्याच भागात तो त्याचा वावर होता राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहनकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो त्यांच्याकडे ते रेग्युलरली जायला लागला त्या सर आपण जो मुख्य आरोपी म्हणतो त्याने इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी व्हिडिओ टाकला होता तो स्वतः असं सर, म्हणतोय की मी लवकरच येरोडा जेलमध्ये जाऊन येणार असं इंटिमेशन त्यानं अगोदर दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल हे मुळशी पॅटर्न झालाय